Puja, breakfast time, ज्याच्यामध्ये आहे आपल्याकडे गरम गरम पोहे आणि ब्लॅक टी. ओके, बुगू पण खातीये पोहे. तुला आवडतात बेटा पोहे मम्माने बनवलेले? हा, मम्मा पण खातीये पोहे. आणि त्यासोबत आपण बघतोय तारक मेहता का उलटा चष्मा. मम्मा कशी घाबरली?
मम्मा कशी नाही तो धर धर धर.
होय होय होय, जेवण घ्या पटकन. मी काय म्हण, जेवण झाल्याशिवाय उठायचं नाही का जागेवरून. जेवताना कपडे बदलताना पहिलं बसून ते काम आपटायचं, मग नंतरला जे काय करायचं ते करायचं. ओके, बसा, पाठी बसा, मम्माकडे जा, मम्माकडे जावा बेटी.
एवढी मी घाबरली होती ना, तर असं वाटत होतं जर तो डिसबॅलन्स झाला, असं झाला तर मी उलटी पडणार.
अरे मी पण त्याच विचारात की मी एका हातात फोन तर पकडलाय, पण जर हे वाकडं तिकडं झालं तर फोन पडायला नको.
बापरे.
सकाळ, दुपार, संध्याकाळ आपण एका वेगळ्याच कामात बिझी होतो. ठीक आहे, तर आत्ता कुठे थोडासा वेळ भेटलाय, ते पण आपण वेट करतो कोणत्या तरी अप्रुव्हलसाठी.
थांब, मी लावते खाव्या.
तर काइंड ऑफ संडे होता, बट एकदम बिझी होता आजचा. आत्ता आपण फ्री झालो, ते पण विचार करा रात्री 10:15 वाजता. त्यात घरातली छोटी मोठी कामं आवरलेत पूजाने आणि त्यासोबत जेवण पण बनवून टाकलंय मगाशीच. पण आता थोडंसं तिला काय पाहिजे, केक?
हा, पेस्ट्री ती युट्यूब आली. चारच घेऊन ये, जास्त नको घेऊन.
चार कमी झाले ते, जास्त चार जास्तच झाले ना.
जास्त कसं, तू एक, ही एक, मी एक, ते संपून जाते.
ते पण आहे, पण चार पण जास्तच झाले. बेटा हॅपी नसला तर मग
जर हॅपी नसला तर रात्री 12, 12:30, 1 पर्यंत नॅचरल उघड असतं, तर मग तिकडे जायचं. टेंडर कोकोनट हा एक वन स्कूप घेऊन यायचा.
हा मग त्यापेक्षा
आणि तुम्हाला दोघांना कोणता पाहिजे तर तुम्ही घेऊ.
तुझ्यासाठी शॉर्मा आणतो त्यापेक्षा, तुला आवडतो ना त्यापेक्षा शॉर्मा. शॉर्मा खाशील बेटा तू? शॉर्मा खाणार नाही खाणार? ए नको शॉर्मा ना, शॉर्मा कॅन्सल, आईस्क्रीम आणू आपण.
कुठे जाऊ? कुठे जाते आता तू? कुठे जाते? तुला राग आलाय? तुला राग आलाय? राग आलाय तुला?
ए ए, ए नाराज राग दाखवणार तू मम्मा डॅडाला? ठीक आहे, आम्ही बघून घेऊ बेटा.
जास्त
I love you. किती क्यूट दिसतो माझ्या बाल रुसल्यावरती.
बस.
माझ्या बाल रुसल्यावर आणि किती उलटा चष्मा लावल्यावर किती क्यूट दिसतं माझ्या बाल.
तारक मैं उलटा चष्मा,
Copyright, copyright, copyright,
बाव्या का उलटा चष्मा.
copyright, copyright.
हर्षीला अजिबात हॅपी आणू नकोस.
Happy नको आणू बेटा. किती खाणार आहे तू हॅपी? किती खाणार आहे?
तुझ्यासाठी किती हॅपी आणू? <laughs> बेटा हे ना छोटं छोटं आहे तोपर्यंत बरं वाटतंय. तू जेव्हा ओरडा खाशील ना डॅडाकडून, रडायला तुला कमी पडणार टाइम. काय बोलतात त्याला, रडायला काय कमी पडेल? अश्रू. अरे <laughs>
तुला एक मिनिट, तुला राग आलाय? राग.
काहीच नको ना, ठीक आहे. मी माझ्यासाठी आणि माझ्या पूजासाठी आणतो बस. तर फ्रेंड्स, मी फक्त माझ्या पूजासाठी आणि माझ्यासाठी आईस्क्रीम आणणार आहे. बुग्गूसाठी मी काहीच नाही आणणार आहे, ना शॉर्मा आणणार आहे, ना आईस्क्रीम आणणार आहे, ना हॅपी आणणार आहे. काहीच नको तर काहीच नको तुझ्यासाठी. तू पहिला मूड ठीक कर, रडणं बंद कर, नीट सांग, मगच तुझ्यासाठी आणणार, नाही तर काय नाही आणणार. फक्त मम्मासाठी आणणार माझ्या, समजलं? पूजा इकडे चालेल, तुझ्या हाताला डाळ भात लागला तरी चालेल. इकडे माझी पूजा, मी तुझ्यासाठी सगळं काय आणणार आहे, ठीक आहे पूजा? जो व्यक्ती इथं बघत नाही ना रुसून, इकडे आपण इकडे उभा राहूया. जो व्यक्ती आमच्याशी बोलत नाही ना आणि रुसलाय ना, त्याच्यासाठी आम्ही काय नाही आणणार, समजलं?
सॉरी बुब्बू, सॉरी सॉरी
बेटा आणतो बेटा तुझ्यासाठी, किती आणू?
सॉरी. Ice cream खाणार आहे
हे तुला डॅडाचं किचन पाहिजे.
बुग्गू? सॉरी ना ग, म्हणजे सॉरी सॉरी सॉरी.
पूजा, पूजा डेडपूलचा किचन देऊन टाक बुग्गूला माझ्या. पूजा,
आज तू पुन्हा त्या जत्रेमध्ये जा. हा हर्ष,
हा डेडपूलचा किचन कुणाला पाहिजे?
तुला हवाय? या आपण लावूया तुला इथे. उठ, उभी राहा, दाखवते मी तुला, लावते. हो हो हर्ष, हा हा हा
तो माझा किचन आहे बेटा,
हा.
दे बाटूक. काय मागवले पूजू?
मिरच्या
प्लीज पूजा, मला खूप मन करते, मिरची भाजी बनवशील का?
येताना घेऊन ये मिरची. हे की झेप्टोचं काहीतरी भेटलं.
आता तू बोलली मिरच्या मागवल्यात,
अरे रेग्युलरच्या मिरच्या आल्या त्या, मिरची नव्हती, मिरच्या संपल्या होत्या.
रेग्युलरची म्हणजे मोठीवाली मिरची नाहीये.
नाही आणली नाही ती, उद्या मार्केटमध्ये जाऊ तेव्हा घेऊन येऊ.
आणि काय आहे, पैसे तर भरायचे आहेत, काय फ्रीमध्ये नाही आहे. तू आता काय करते?
डाळ फक्त फोडणीला घालते, बाकी सगळं झालंय.
बाकी one thing I am very much proud of my wife, की ती जशी आहे तशी असते व्लॉगमध्ये. ओके, रिअलमध्ये वेगळी आणि व्लॉग समोर वेगळी. माझी वाईफ कधीच वागली नाही आहे. कमेंट्स पण काय काय येतात, अशी आहे तशी आहे, तरी पण she likes to be real no matter what. ती कुणाला चांगलं वाटावं म्हणून ती चांगलं वागत नाही, कुणाला ऐकायला चांगलं वाटावं म्हणून ती गोड गोड बोलत नाही, ती जस्ट रिअल राहते.
नंतर तू ये जा, तोपर्यंत मी तिला भरवून घेते.
पूजा जोपर्यंत डाळीला फोडणी देऊन घेते, आपण जाऊ आणि हॅपी किंवा आईस्क्रीम घेऊन येऊ.
काय ग आले
I wish की हॅपी भेटला पाहिजे, मग आपल्याला आईस्क्रीमसाठी दुसरीकडे जावं नाही लागणार.
Oh my God.
Beti bye. मी तुझ्यासाठी हॅपी आणतो ना मग, आता नाराज नको राहू माझ्यासोबत. मी तुझ्यासाठी हॅपी आणू. काले माझे बाल रागवले बेटा, ओरडले तर तुला मम्मा, तुला शॉर्मा खायला मना केलं मम्माने आणि तू रागवले डॅडावर. What is this behaviour बेटा?
Hey, what is this favour?
काय?
लवकर.
हा चाललो. स्कूटीची चावी, स्कूटीची चावी हवी बेटा. प्लीज प्लीज बेटा, please. Scooty, I want scooty. Just give me the key बेटा, just give me the keys. ती स्कूटीची नाहीये, ती ही स्कूटीची आहे. थांब थांब, मी तुला अजून कचरा नाही निघणार ना पूजा रात्री? मी टाकून आलो. चल बेटा, बाय. कचरा कशाला पाहिजे तुला? मी आलो ना हॅपी घेऊन, मी तुला चावी देतो. ओके. हॅपीचं दुकान तर उघडं आहे लकीली. हे दोन चॉकलेटचे आणि हे पण दोन आहे. हा ते दोन द्या. ओके. तर लकीली केक्स भेटले, दुसरे होते जे आपण नेहमी घेत होते, दोन बाकीचे तर पण ठीक आहे, चॉकलेटचेच भेटले दोन्ही पण. तर एक बरं एवढं झालं की ना तर आता कुठं दुसरीकडे जावं लागणार आहे ना काय, गपचूप आता केक घेतोय, आता घरी जाऊया. हे काय चहा सोबत लागणार, अजून आपण स्नॅक्स घेऊन चाललोय घरी जाता. आता कन्फर्म आता बॉ करायला लपली असेल, काय माहिती. मी निघताना नाराज होती, रुसलेली, तर आज बॉ करायला लपली असेल की नाही बघू. अरे उघडा. पूजा, पूजा, अगं हे काय पूजा? बापरे, अजून एखादं नाही ना पूजा? हे काय होतं पूजा? तुला केक आणि हे सगळं भिजलं असतं पूजा. मी कधी असं डायरेक्ट येत नाही, घापकन घुसत नाही घरात, माहितीये तुला. बघतो पहिला काय.
जा रिटर्न जा, रिटर्न जा.
पूजा, अगं माझ्या हातात बघ पूजा काय काय.
एवढी मेहनत केली होती मी, माहितीये? बेस्ट, सगळं बेस्ट, सगळं बेस्ट.
तू काय रेकॉर्ड करते वन प्लस मध्ये? अरे हे तरी डीजेआयचा तरी घ्यायचा ऍक्शन कॅमेरा.
ते मरू दे, पण सगळं बेस्ट झालं यार. आज बघू.
ती मला क्लिप पाठव, क्लिप पाठव.
पूजा, अगं हे काय पूजा? बापरे, अजून एखादं नाही ना पूजा? हे काय होतं पूजा तुला? केक आणि हे सगळं भिजलं असतं पूजा. मी कधी असं डायरेक्ट येत नाही, आपण घुसत नाही घरात, माहितीये तुला. बघतो पहिला काय.
जा रिटर्न जा, रिटर्न जा.
पूजा, अगं माझ्या हातात बघ पूजा काय काय आहे.
एवढी मेहनत केली होती मी माहितीये.
अगं अरे पूजा, चढल्या चढल्या फोडायचा असतो की माणूस समोर आल्यावर फोडायचा? बिचारीनी ट्राय केलं बट आता फेल गेलं. काय हे काय प्रँक होतं की काय शॉक?
प्रँकच होता यार. शी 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 शी. बुकू काय?
हे घ्या, हॅपी भेटला.
आता पुसून घे, चल पुसून घे सर्व.
पकडे, मी कशाला बसू? मी सकाळपासून डोळ्यापुढं फक्त स्क्रीन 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 कंटिन्युअसली आहे. डोकं थोडं हे झालेलं म्हणून मी आता थोडंसं रिलॅक्स फील करायला बंद केलं ते, नाहीतर अजून हाय 2-3 अजून बाकी आहेत व्हिडिओ काय काय करायचे.
थांब, इकडे पुसते, थांब.
काय पूजा यार, पूजा पूजा काय पूजा.
काय यार, शी होळीच झाली आता तर.
हा तू केलं ते? अच्छा बलून, अरे वा, म्हणजे आत तरी येऊ द्यायचं समोरच्या व्यक्तीला.
अरे यार, मला वाटतं तू आला असशील आतमध्ये. इथं होळीची आयडिया आपली.
मग अच्छा तू होळी करणार होती.
हा ना, हा पुसते पूजा, पुसते.
हा पूजा, प्रँक स्वतःलाच महागात पडला तुला.
बघ ना यार, डबल का किती दिवसापासून मी विचार करत होते, त्यासाठी 100 रुपयाचे बलून मागवले. ऍक्च्युली त्या बलून मध्ये पाणी भरायचं पण एक माझा स्ट्रगल होता.
तू पिचकारी आहे ना आपल्याकडे.
ते फुगवायचं, पिचकारी कुठे? मग मी फुगवला, नळाला असा लावला, वरतून नळ सोडला, तोपर्यंत खालून हवा जात होती.
अरे
किती मेहनत.
माझा कचरा माझी जिम्मेदारी, सॉरी माझ्या बायकोचा कचरा माझी जिम्मेदारी. काय मग तरी इथं पण वेल डन पूजा यार, मला खरं आवडलं तू इनिशिएटिव्ह काहीतरी घेतलंस.
तो सक्सेसफुल झाला असतो तर.
झाला सक्सेसफुल, तू घेतलास तेच सक्सेसफुल आहे माझ्यासाठी.
किती दिवसांपासून मी प्लॅन केलं होतं माहिती आहे, तू तर बाहेर जातोच नेहमी. विचार केला होता, पण ऍक्च्युली टेबलावर असं पकडून होता, हात पोचतच नव्हता, किती स्ट्रगल करायला लागला होता मला. शिट शिट, थोडस मी चुकीचं झालं माझं, थोडा अंदाज चुकला.
काय ते तसंच झालं, खाया पिया कुछ नाही, ग्लास थोडा 12 वाला.
12 नाही, तसं पण मला आधी पुसायचीच होती.
हे कधी ऑर्डर केलं तुम्ही?
फुग्यांचे पॅकेट.
कधीच तू यायच्या आत.
ते मगाशी संध्याकाळी आलेलं ते.
मगाशी आलं होतं.
ओके, मला माहीतच नाही घरात काय एक्सपोर्ट इम्पोर्ट होतंय. चला जेवून घेऊया.
ती जेवली आहे, मी जेवणार आहे.
तू हा मग दोघं जेवूया ना आता.
हा मग वाढते ना.
अरे मग मी तसं नाही, मी बोलतोय दोघं पण आता जेवायला घेऊया.
अरे मग तेच करते, दोघांना पण वाढते.
अरे भैया हो, मी तुला असं कमांडिंग टोन मध्ये नाही बोलत आहे, मी बोलतोय चला मग आपण जेवायला घेऊया. मला वाटलं तुम्हाला एकट्याला वाढतीयस म्हणून. टाइम डिनर टाइम, कुणाकुणाचं जेवण झालंय? आव्याचं झालंय काय?
काय तुझी बॅग कशाला हवी आहे? स्कूलला आत्ता जाणार आहेस? अरे उद्या सकाळी लवकर उठ, आंघोळ कर, मग जा स्कूलला. कशाला हवंय? उद्या उद्या जाऊया आपण. बघा उद्या जा. मी देते, तू बस इथे, मी देते बस. स्कूलला जायचंय. लॅपटॉप गोळी मारते हिला मी.
अरे बापरे, गोळी लागली. म्हणजे एसीच्या ऍड वरून एवढं लक्षात आलं. पूजा आजकाल गरम किती होत आहे, एसी लावून पण आहे ना. ऍक्च्युअल मध्ये असं वाटतं गरमी चालू झाली परत. आणि रात्रीचं तर ना हीटची लाट म्हणजे असं ना वेव आल्यासारखा असं गरमीची भपका येतो असा.
झाली गरमी चालू. आता होळी चालू झाल्यानंतर गरमीच गरमी. शिमगा झाला की गरमीच गरमी.
शिमग्याला जाऊया आपण कोकणात.
कुठे जाणार, कोणाकडे जाणार?
आपण ह्याच्यावरती हॉटेलवर स्टे करू.
हा पण हॉटेलवरती स्टे करणार, पण ते प्रत्येकाच्या वाडीत गावात असं असतं ना, आपण असं कसं जाणार?
हे काय मस्ती चालू होते बरं. तर friends, hope you even enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिला आज आपला व्लॉग पाहण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सर्व त्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye, have a great day and take care of yourself.
Bye bye.
अरे गुदगुली, बाप रे. मी करू तुला.
हा झोपली. बेडवर झोपवते तिला. अरे यार, बेडवर झोपवते का?
पहिलं तर मला सांगा, स्टूल आणला कोणी बिछाण्यावरती?
तू शांत बस ना, तिला झोपवायचं ना कोकोला. झोपली. हा, ती काय सांगते माहितीये का?
ते मी समजलं.
I wish तुम्ही समजून गेला असेल भाव्या कुकूला काय सांगते की मी दरवाजातून आलो, वरतून फुगा फोडला.
हा, टेबल होतं ना तिथे. ओके, हा टेबल होता ती. हा, अशी बस. जेवली आहे का कोको? जेवली आहे का? तिला विचारलंस तू काय करते का गं? कोको, तू ते पियायचं नाही, हर्ष आहे ते, समजलं कोको? हा, तू पाणी पियायचं फक्त, कळलं का?